Moving on to our Lifetime Achievement Award, we have one awardee for setting up a benchmark and being one of the first line pioneers in dentistry in Kolhapur. He has been a guiding light and a constant inspiration to all of us. Let's watch his AV clip.
एक साधी सुरुवात ते गौरवशाली यश. चला, Dr Rajendra Bhasme यांच्या प्रेरणादायी प्रवासाची झलक पाहूया. राजेंद्र यांचा जन्म कोयना नगर इथं 1959मध्ये झाला, कारण त्यांचे वडील कोयना प्रोजेक्टमधील कोयना नगर इथं नोकरीला होते. त्यांचे शालेय शिक्षण कोयना नगर इथल्या जीवन शिक्षण विद्या मंदिर या शाळेत झालं. पहिली ते तिसरीपर्यंतचं शिक्षण कोयनेत झाल्यानंतर त्यांची बदली पोफळी या विद्युतगृह असलेल्या निसर्गमय निसर्गरम्य शहरात झाली. तिथं 6 महिनेच इयत्ता चौथीचं शालेय शिक्षण झालं. त्यावेळी त्यांनी 1 ऑगस्ट रोजी लोकमान्य टिळकांवर तडफदार भाषण केलं होतं. 1967च्या मे महिन्यात त्यांना अलोरे इथल्या शाळेत जावं लागलं आणि त्याच वेळी 11 डिसेंबर 1967चा भूकंप झाला. त्या भूकंपात कोयना प्रकल्पातील सर्वांची वाताहत झाली. अलोरे इथं मात्र राजेंद्र यांचे सातवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण प्राथमिक मराठी शाळा अलोरे कॉलनी इथं झालं. इयत्ता सातवीमध्ये त्यांना माध्यमिक शिष्यवृत्ती मिळाली होती. त्यावेळी दर महिन्याला फक्त 10 रुपये शिष्यवृत्ती मिळत होती. हायस्कूलचं शिक्षण आठवी ते 11वीपर्यंत न्यू इंग्लिश स्कूल पोफळी इथं झालं. जुन्या शिक्षण क्रमातील 11वी मार्च 74मध्ये पहिल्या क्रमांकानं शाळेत उत्तीर्ण झाले. त्यानंतर कराड इथल्या सायन्स कॉलेज कराड इथं PD आणि FY science झाल्यानंतर शासकीय दंत महाविद्यालय मुंबई इथं प्रवेश मिळाला. यावेळी त्यांचे मिरज मेडिकलचे ॲडमिशन फक्त एका मार्काने हुकले. डेंटिस्ट्रीमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर मात्र 1980ला त्यांनी BDS पूर्ण केलं. 1981चे पूर्ण वर्ष मिरज मेडिकल कॉलेजमधील वालनेस हॉस्पिटल मिरज आणि सिव्हिल हॉस्पिटल सांगली इथं एक वर्ष हाऊसमनशिप पूर्ण केली. 1982च्या गुढीपाडव्याला गांधीनगर इथल्या सिंधी वसाहतीमध्ये त्यांनी आपलं क्लिनिक सुरू केलं. कोल्हापूरमध्ये जागेचा शोध घेत असताना त्यांना वरुण तीर्थवेसमधील तिसऱ्या मजल्यावर एक खोली मिळाली. त्यात 1983 पासून दंत व्यवसायाला सुरुवात केली. याचं डॉक्टर अविनाश शिपूरकर यांच्या हस्ते उद्घाटन केलं होतं.
1990मध्ये मे महिन्यात त्यांचा विवाह अंजली अशोक मिरजकर यांच्याशी बिंदू चौकातील अक्कम महादेवी मंडपात झाला. तोपर्यंत इंडियन डेंटल असोसिएशनची सुरुवात झाली, तरी त्या काळी कोल्हापूर शहरात 25 ते 30 दंतवैद्य होते. 1990 पासून कोल्हापुरातील मित्रमंडळी प्रत्येक राज्य परिषदेला व महाराष्ट्रातील राष्ट्रीय परिषदेत सहभागी होत होते. त्या काळी आपल्याकडं डेंटल मटेरियल्स मिळण्याची ठिकाणं फक्त पुणे, मुंबई सारखीच होती. त्यावेळी झेलगनचा पाऊच पुण्याहून अक्षरशः एसटीने मागवला होता. 1994मध्ये नाईक कट्टावाली मंडळी नागपूर कॉन्फरन्सला गेली होती. त्यावेळी मध्य प्रदेशमधील जबलपूर, पंचमढी, रामटेक अशी ठिकाणं एक्सप्लोअर केली होती. त्यानंतर मात्र दरवेळी कॉन्फरन्सला जाण्याचं प्रमाण वाढलं. डॉक्टर शिरगोपीकर, डॉक्टर तळवलकर यांची आठवण येणं अपरिहार्य आहे. आपल्या शाखेचं इम्प्रेशन हे मासिक सुरू झालं होतं. त्याला दोन वेळा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. 2001मध्ये 40वी राज्यदंत परिषद शालिनी पॅलेसमध्ये झाली. इंडियन डेंटल असोसिएशन महाराष्ट्र राज्य शाखेचा उपाध्यक्ष म्हणून निवडून आले. धुळे इथं 2005मध्ये झालेल्या राज्यदंत परिषदेवेळी कॉन्फरन्स सेक्रेटरी म्हणून त्यांनी काम केलं. 2007मध्ये चिखलदरा इथल्या कॉन्फरन्समध्ये त्यांची निवड डेंटल डायलॉगच्या संपादकपदी झाली आणि सलग 13 वर्ष त्यांनी याची धुरा सांभाळली. त्या 13ही वर्षात बेस्ट स्टेट ब्रांच जर्नलचे अवॉर्ड डेंटल डायलॉगलाच मिळाले. 2015मध्ये झालेल्या महाराष्ट्र राज्य दंतवैद्यक परिषदेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण महाराष्ट्रातून ते दुसऱ्या क्रमांकानं मतं मिळवून विजयी झाले आणि सध्या कार्यकारिणी मेंबर म्हणून ते कार्यरत आहेत. क्रीडा पत्रकारितेत ओढ असल्यानं त्यांनी 1990मध्ये बॅचलर ऑफ जर्नालिझम आणि 1996मध्ये मास्टर ऑफ जर्नालिझम ही पदवी प्रथम क्रमांकानं शिवाजी विद्यापीठातून प्राप्त केली. क्रिकेटमधील लिखाणही सकाळमध्ये 1987च्या वर्ल्ड कपपासून सुरू झालं होतं. 1993मध्ये सकाळ दैनिकात आरोग्य सत्राखाली दर मंगळवारी ओरल हेल्थवर लिखाण प्रसिद्ध झालं होतं. 1992, 96, 99, 2003, 2007 या वन डे विश्वचषक स्पर्धेवेळी पुढारी, लोकमत, तरुण भारत या दैनिकातून लिखाण केलं.
ऑलिम्पिक आणि विश्वचषक फुटबॉल या विषयावरही त्यांनी विपुल लेखन केलंय. आकाशवाणी कोल्हापूर इथं ओरल हेल्थ आणि देशी खेळ या विषयावर मालिका होती. 2011 पासून मात्र लातूर इथल्या एकमत या दैनिकात लिखाण करू लागले. या दैनिकामुळं BCCIचे अँक्रेडिशनही मिळालं. नागपूर, गोवा, मुंबई, पुणे, बेंगळुरू आणि कटक इथल्या वन डे कव्हर केल्या. IPLच्या सामन्यांनाही ते जात होते. इंडियन डेंटल असोसिएशन कोल्हापूर ब्रांचतर्फे मोस्ट ॲक्टिव्ह मेंबर म्हणून डॉक्टर अविनाश शिपूरकर अवॉर्ड तसेच डायमंड अवॉर्डने गौरवण्यात आले. आज राष्ट्रीय दंतवैद्यक दिन साजरा करण्यासाठी म्हणून त्यांना यावर्षीचा जीवन गौरव पुरस्कार देण्यात येत आहे.
नमस्कार मंडळी, इंडियन डेंटल असोसिएशन कोल्हापूर शाखेच्या सर्व सभासदांचे मी हार्दिक आभार मानतो. आयडीएचा जीवन गौरव पुरस्कार स्वीकारत असताना आज मला मनस्वी आनंद होत आहे. आयुष्यभर सेवावृत्तीने हा व्यवसाय करताना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आले आणि त्यातून जीवन समृद्ध बनले. आज माझा येथे सन्मान होतोय, सत्कार होतोय, तर मला कृतार्थ झाल्यासारखं वाटतंय. डॉक्टर रफीउद्दीन अहमद यांची 24 डिसेंबरला असणारी जयंती हा राष्ट्रीय दंतवैद्यक दिन समजला जातो. त्यासाठी कोल्हापूर आयडीएने मला जीवन गौरव पुरस्कार दिला, तोही 12 जानेवारीला वितरित होतोय. आजच्या दिवसाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे आज स्वामी विवेकानंदांची जयंती आणि राजमाता जिजाऊंची जयंती आहे. हा एक वेगळाच योग आहे असे मी मानतो. तसं आमचं गाव मसूर, तालुका कराड, जिल्हा सातारा. आमचे आजोबा शेतकरी होते आणि शिंपी व्यवसाय करायचे. वडील मात्र कोयना प्रकल्पात सर्व्हिसला होते. त्यानंतर मुंबईत शासकीय दंत महाविद्यालयात BDSची पदवी 1980 साली मी घेतली. त्यानंतर आपण सगळं याच्यात बघितलेलं आहे, त्यामुळे मी काही बोलत नाही आता. नंतर वारणानगरचं TKDC हे कॉलेज सुरू झालं. त्या सुरुवातीच्या काळात आम्ही 2 वर्ष लेक्चरर इन ऑर्थोडोन्शिया होतो. तर हे कोणाला माहिती नसेल खरं तर तुम्हाला सांगतो.
दंतवैद्यकीय क्षेत्रात जोडून पत्रकारितेचा छंदही जोपासला. लेखन, वाचन यामध्ये सुरुवातीपासूनच आवड असलेले, विशेषतः क्रीडा पत्रकारितेने मला आकर्षित केले आणि पाहता पाहता या छंदाशी माझी मैत्री झाली. त्यातून असले मिळणाऱ्या आनंदाचे वर्णन शब्दात करणे कठीणच, परंतु मला दोन्ही कामे करत असताना जो आनंद मिळाला तो अगदी अतुलनीय. डॉक्टर आणि क्रीडा पत्रकार हे कॉम्बिनेशन अनेकांना चकित करतं. जेव्हा मी पत्रकारितेसाठी शिवाजी विद्यापीठात BJ आणि MJला ॲडमिशन घेतलं, त्यावेळी माझे काही सहकारी मला विचारायचे, एवढे डॉक्टर असून वैद्यकीय व्यवसाय करताय तरी तुम्ही कसं काय जमतं हे तुम्हाला? तर माझं म्हणणं असं की आवड असेल तर सवड निघते. आपले हे जे फोटोग्राफर आहेत ते आमचे BJCला वर्गमित्र होते 1990. शिवाजी विद्यापीठात बॅचलर ऑफ जर्नलिझम ही पदवी 1990 व मास्टर ऑफ जर्नलिझम ही पदवी 1996मध्ये प्रथम क्रमांकाने मिळवली. क्रीडा क्षेत्रातील आवडीमुळे क्रिकेटमधील वन डे, T20 आणि कसोटी सामने प्रत्यक्ष मैदानात जाऊन अनुभवलेले आहेत. त्यासाठी मुंबई, पुणे, गोवा, बेंगलोर, नागपूर, कटकला जाण्याचा योग आला. लिखाणाचाही एवढा मोठा संग्रह आहे की एखादं पुस्तक निघू शकेल. आता या सगळ्या गोष्टींना मी अधिक वेळ देण्याचं ठरवलेलं आहे, कारण आता तुम्ही लाईफ टाईम दिले म्हणजे तुम्ही आता रिटायर व्हा. त्यासाठी या गोष्टी कशा मार्गी लावता येतील या पुस्तकाबद्दल विचार करत आहे. विश्वचषकाच्या विश्वात हे 1996च्या विश्वचषक स्पर्धेविषयी 36 पानी पुस्तक प्रकाशित झाले होते. पत्रकारितेचे लेखन, वाचन यामुळे माझ्या वर्तमानपत्रातील पत्रकार मंडळींशी संबंध आला. क्रिकेट या विषयावर सकाळ, पुढारी, तरुण भारत, लोकमत, लोकसत्ताची अष्टपैलू पुरवणी आणि सध्या लातूर येथील एकमत या वृत्तपत्रात मैदानाबाहेरून हे सदर चालू असते. आता मैदानाबाहेरून अशा नावाचं एक यूट्यूब चॅनेल चालू करावं असं सगळ्यांची मागणी आहे. पुढे पुढे याचा मला वैद्यकीय व्यवसायातील आपलं जे डेंटल डायलॉग आणि इम्प्रेशन नावाची नियतकालिके निघतात त्याच्या संपादनाची माझ्याकडे जबाबदारी आली तेव्हा माझ्या या सर्वाचा मला त्याचा चांगला उपयोग झाला. साधारण इम्प्रेशनसाठी मी पहिली 4 ते 6 वर्ष आणि राज्यस्तरावरील डेंटल डायलॉगसाठी त्रैमासिकासाठी 13 वर्ष संपादकीय धुरा सांभाळू शकलो आणि सलग 13 वर्ष डेंटल डायलॉगला IDA हेड ऑफिसचा डॉक्टर JB award हा पुरस्कार मिळाला. महाराष्ट्र राज्य दंतवैद्यक परिषदेच्या 2015मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मिळून मला महाराष्ट्रातून द्वितीय क्रमांकाने निवडून दिलं आणि त्यामुळं MSDCच्या ECवर कार्यकारिणीवर सदस्य म्हणून मी कार्यरत आहे. त्यासाठी सर्वांचे आभार.
दंतवैद्यकीय व्यवसायाकडे उपजीविकेचे साधन म्हणून न पाहता एक सेवा म्हणून मी पाहिले. आजचा हा जो पुरस्कार वा सन्मान, यातून मला एक नवीन ऊर्जा मिळाली आहे. वास्तविक जीवन गौरव पुरस्कार याचा अर्थ दुसरा अर्थ होतो की वयानुसार आलेले ज्येष्ठत्व. ही एक वेगळ्या प्रकारची पावती असते. आज मला नव्या पिढीला हेच सांगायचं आहे की उपजीविकेचे साधन म्हणून व्यवसायाकडे जरूर पहा, पण तुम्हाला आवडणारी कला व छंद जोपासा. यासाठी तंत्रज्ञानाची प्रचंड प्रगती झाली आहे, त्याची मदत घ्या. कला, क्रीडा किंवा तुमच्याजवळ एखादा छंद असेल तर तो जोपासल्याने मिळणारा आनंद आणि मिळणारं समाधान हे खूप वेगळं आणि मोठं आहे, याची तुम्हालाही जाणीव होईल. माझ्या जीवनाची आजवरची वाटचाल यथार्थ होण्यासाठी मला प्रेरणा आणि ऊर्जा देणाऱ्या कुटुंबियांचाही मी येथे उल्लेख करू इच्छितो. पत्नी अंजनी, कन्या तेजश्री, जावई सागर यांची साथ केवळ शब्दातीत आणि अवर्णनीय. आमचे जावई आलेले आहेत आज इथे, कोल्हापूर हायकर्स म्हणून चालवतात. आणि या शेवटी असं मला सांगावं असं वाटतं की आपले लाडके पु ल यांनी नववर्षाच्या शुभेच्छा देताना वापरलेला शब्द प्रपंच मी पुन्हा एकदा उद्गारतो. हे नूतन वर्ष आपणा सर्वांना बालगंधर्वांच्या गाण्याइतके सुरेल आणि आनंददायी जावो. उपजीविकेसाठी आवश्यक असणारं शिक्षण जरूर घ्या. जिद्दीने व्यवसाय करा, पण एवढ्यावरच थांबू नका. साहित्य, चित्र, संगीत, नाट्य, शिल्प, खेळ यातील एखाद्याशी मैत्री करा. पोटापाण्याचा उद्योग तुम्हाला जगवेल, पण कलेशी जडलेली मैत्री हे तुम्ही का जगायचं हे सांगून जाईल. त्यामुळं आयडीए शाखेच्या सर्व सभासदांचे आभार मानून मी माझे चार शब्द संपवतो. आणि आपल्या वाजवलेल्या टाळ्या ऐकून मला एकदम सेंचुरी मारल्यासारखं वाटतं.